दरम्यान पुण्यातली बातमी आहे. पुण्यात शिक्षकांचं आंदोलन सुरू झालंय. विविध मागण्यांसह शिक्षकांनी आज शाळा बंद आंदोलन पुकारलंय आणि या आंदोलनाचीच दृश्य सध्या तुम्ही पाहता.
पुण्यासह राज्यभरात शिक्षकांचं आंदोलन मोर्चा आहे. कशासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते सगळे शिक्षक आहेत. आज शाळाही बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. सर, शिक्षक आज मोर्चा आहे राज्यभर अनेक ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, कशासाठी सगळा मोर्चा आहे?
राज्यभर हा सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघतोय. हा मोर्चा विशेष करून जे तेरा पूर्वीचे लोक आहेत त्यांना टीईटी बंधनकारक करू पाहत आहेत, हे चुकीचं आहे, हे अन्यायकारक आहे आणि म्हणून तो तीव्र असंतोष आहे. त्याचबरोबर अनेक प्रलंबित मागण्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सर्व कर्मचारी चर्चा करतोय, झगडतोय, परंतु शासन गांभीर्याने त्याच्याकडे पाहत नाही.
की विद्यार्थी हिताचा निर्णय घेण्यासाठी, अरे विद्यार्थी हिताचा निर्णय घेतला असेल तर आमच्या शाळामध्ये हजारो जागा रिक्त आहेत शिक्षकांच्या, त्या भरल्या असत्या तर विद्यार्थ्यांचं हित साधलं गेलं असतं. कुठल्या पद्धतीचं हित साधताय? आम्ही तर सुट्टीच्या दिवशी सुद्धा शाळा भरून विद्यार्थ्यांचं हित भरून काढतोय, पण शासन मात्र आमचं हे आंदोलन दडपू पाहत आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्हाला यश मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही.
शासन कुठल्या प्रकारे दाद देईना, चर्चा करून काहीतरी प्रश्न सुटेल असं आम्हाला वाटलं होतं, पण चर्चेला दाद न दिल्यामुळं आज सर्व शिक्षक, माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, सर्व शिक्षक या ठिकाणी जमा झालेत.
कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.